Audio Jungle.
पुढे या, पुढे पुढे या. पुढे पुढे असं या. घटनेचा जाहीर निषेध करतो आणि उद्या या ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांचा कार्यक्रम त्या ठिकाणी परांडा या ठिकाणी होणार आहे आणि तो कार्यक्रम होऊ नये असा सुद्धा विरोधकांकडून केलेला डाव असावा अशी एक शंका या ठिकाणी उपस्थित सर्व पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून होत आहे. या ठिकाणी पोलीस अधीक्षक साहेब आणि जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देऊन त्यांच्यावर जो कोणी ह्या घटना केलेली आहे, जो कोणी असा एक गुंड गुंडागर्दी करायचा किंवा दहशत मारण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्यांना तात्काळ त्यांना अटक करावी, त्यांच्यावर कारवाई करावी आणि झालेल्या घटनेचा संबंध शिवसेना धाराशिव जिल्ह्याच्या वतीनं मी जाहीर निषेध करतो.
घडला त्या अनुषंगानं शिवसेनेच्या वतीनं जिल्हा प्रमुखाच्या नेतृत्वाखाली माननीय जिल्हा अधीक्षक साहेब, कलेक्टर साहेब यांना निवेदन दिलेलं आहे.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. एक मिनिट.
आणि उद्या जो मुख्यमंत्र्यांचा दौरा आहे त्या अनुषंगानं आज जिल्हा प्रमुखांनी सांगितल्याप्रमाणे एक दहशतीचं वातावरण निर्माण करून ह्या कार्यक्रमाला गालबोट लावण्याचा जो प्रयत्न विरोधक करतायत त्याचा वेळच शासनाने बंदोबस्त करावा अशा प्रकारचं निवेदन आम्ही त्यांना दिलेलं आहे. कायदा सुव्यवस्था शेवटी सरकारच्या हातात आहे. राज्याचे मुख्यमंत्री इथं येत आहेत, त्या अनुषंगानं शासनानं जे काही कडक पावलं उचलायची असतील ते उचलावे आणि या घटनेचा धाराशिव जिल्हा शिवसेनेच्या वतीने जाहीर निषेध.